नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. जास्त पापी कोण, स्त्री की पुरुष? हा प्रश्न आपण कित्येकदा ऐकतो, पण खरं उत्तर शोधण्यासाठी आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. पण त्याआधी एक प्रश्न. जर तुम्ही आज एखाद्या भुकेल्याला पाहिलं तर आधी स्वतः जेवाल का त्याला खायला द्याल? याचं उत्तर मनात ठेवा, कारण कथेनंतर तुम्हालाच निर्णय द्यावा लागेल. प्राचीन काळी एक महर्षी आश्रमात बसले होते. शिष्यांनी विचारले, गुरुवर्य, जगात जास्त पाप कोण करतो, स्त्रिया की पुरुष? महर्षी म्हणाले, मी तुम्हाला एक कथा सांगतो आणि उत्तर तुम्हालाच द्यायचं आहे. गावात सावित्री नावाची एक गरीब स्त्री होती. घरात अन्न नसायचं तरी शेजाऱ्याला भूक लागली तर स्वतः उपाशी राहून ती त्याला अन्न द्यायची. त्याच गावात धनेश नावाचा श्रीमंत माणूस होता. तो रोज मंदिरात जाऊन मोठमोठे पूजापाठ करायचा, पण गरिबाला मदत करण्याऐवजी त्याला व्याजाने धान्य विकून त्रास द्यायचा. एकदा गावात दुष्काळ पडला. सावित्रीने स्वतः उपाशी राहून इतरांना खायला दिलं. धनेशने मात्र स्वतःच्या गोदामातलं धान्य लपवलं. गावकऱ्यांनी हे पाहिलं आणि विचार केला, खरी पुण्यवान कोण? उपाशी राहून इतरांना मदत करणारी सावित्री की बाहेरून धार्मिक दिसणारा पण मनाने क्रूर असा धनेश? मित्रांनो, हे फक्त जुने उदाहरण नाही. आजच्या काळातही आपण कित्येक लोक बघतो, सोशल मीडियावर धर्म भक्तीच्या पोस्ट टाकतात, पण बाजूला पडलेल्या भुकेल्याला एक रोटी देत नाहीत. उलट एखादी गरीब आई स्वतः उपाशी राहून आपल्या मुलाला खाऊ घालते. तर खरं पुण्यवान कोण, पोस्ट टाकणारा की प्रेमाने त्याग करणारा? आता तुम्हीच सांगा, पापी कोण, स्त्री की पुरुष? की खरं तर पाप हेच आहे? जेव्हा आपण दुसऱ्यांचं दुःख पाहूनही दुर्लक्ष करतो. जर तुमच्या घरी अतिरिक्त अन्न असेल आणि शेजारी उपाशी उपाशी असेल तर ते लपवणं हे पाप नाही का? शेवटी महर्षी म्हणाले, पापाला ना स्त्री असते ना पुरुष. पाप हे कृतीवर ठरतं. जो दुसऱ्याला त्रास देतो तो पापी, जो दुसऱ्यासाठी त्याग करतो तो पुण्यवान.
तर मंडळी, उत्तर स्पष्ट आहे. स्त्री की पुरुष यावर वाद न करता आपण माणूस म्हणून कसा जगतो हे महत्त्वाचं आहे. कारण देव विचारतो, तू स्त्री होतास की पुरुष हे नाही. तो विचारतो, तू माणूस म्हणून कसा होतास. जर ही कथा तुमच्या मनाला भावली असेल, थोडी जरी आवडली असेल तर नक्की लाईक करा, सुंदर लाईक करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये सांगा, खरं पाप म्हणजे काय. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अशाच छान छान व्हिडिओंसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.